लोकसभा निवडणुकीदरम्यान घातपात घडवून आणण्यासाठी नक्षल्यांनी नक्षलग्रस्त अशा टीपागड टेकडी परिसरातील जमिनीत पुरून ठेवलेली स्फोटके गडचिरोली पोलिसांनी सोमवारी नष्ट केली आहे. पोलीस जवानांच्या या कारवाईमुळे नक्षल्यांचा घातपाताचा मोठा डाव उधळून लावण्यात यश आले आहे. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यात आयोजित लोकसभा निवडणूक शांततेत पार पाडण्यात गडचिरोली पोलिसांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. निवडणुकीदरम्यान नक्षल्यांकडून होणाऱ्या हिंसक कारवाया लक्षात घेऊन यावेळी पोलिसांनी विशेष नियोजन केले होते. त्यामुळे नक्षली हिंसेविना सदर निवडणूक यशस्वी पार पडली. पोलिसांच्या चोख बंदोबस्तासह अतिसंवेदनशील क्षेत्रात राबविलेले शोध अभियान आणि सुरक्षा दलांची जोरदार तैनाती या यशस्वी नियोजनामुळे मोठा घातपात घडविण्याच्या उद्देशाने नक्षल्यांनी टीपागड परिसरात मोठ्या प्रमाणात पुरून ठेवलेली स्फोटके तशीच राहिली होती. दरम्यान रविवारी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी नक्षलविरोधी पथक C60, केंद्रीय राखीव पोलीस दल, जलद कृती पथक आणि बॉम्ब शोध व नाशक पथकाला टीपागड परिसरात शोधमोहीम राबविण्याचे निर्देश दिले. या अंतर्गत जवानांद्वारे सोमवारी सकाळच्या सुमारास टीपागड जंगल परिसरातील टेकडीवर शोध मोहीम राबविली असता मोठ्या प्रमाणात स्फोटके आढळून आली. यावेळी बॉम्ब शोधक पथकाद्वारे 9 ID व 3 क्लेमोर घटनास्थळीच नष्ट करण्यात आले, तर उर्वरित इतर साहित्य जागीच जाळून टाकण्यात आले. पथक पोलीस मदत केंद्रात आल्यानंतर सायंकाळी उशिरा गुन्हा नोंदविण्यात आल्याची माहिती आहे. नक्षल्यांनी टीपागड जंगल परिसरात मोठ्या प्रमाणात स्फोटके पेरून ठेवली असल्याची माहिती प्राप्त होताच पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी सकाळच्या सुमारास C60, CRPF व QAT प्रत्येकी एक पथक यांच्यासह 2 BDDS पथकाद्वारे शोध मोहीम राबविण्यात आली. या संयुक्त पथकाच्या यशस्वी मोहिमेमुळे नक्षल्यांच्या घातपाताचा डाव उधळण्यात यश आले आहे.